जय गजानन. या भागात आपण महाराजांच्या नागपूर येथील वास्तव्याबद्दल जाणून घेणार आहोत. महाराजांचे नागपूर शहरातील वास्तव्य बरेच महत्त्वपूर्ण आहे. गोपाळराव बुटी स्वतः शेगावी येऊन महाराजांना नागपूरला घेऊन गेले. महाराजांचे बुटी यांच्याकडील वास्तव्य 2-4 दिवसांचे नव्हे तर जवळजवळ 6 महिने होते. 10 जुलै 1908 ते 4 नोव्हेंबर 1908 हा संपूर्ण चातुर्मास आणि त्यानंतरही साधना द्वादशी म्हणजेच 3 जानेवारी 1909 पर्यंतचा काळ. या कालावधीत त्यांच्या तेथे असंख्य लीला घडल्या. त्या सर्वच्या सर्व जरी आज उपलब्ध झाल्या नसल्या तरी आपल्या सुदैवाने त्यातील काही लीलांचे संदर्भ आज उपलब्ध आहेत. महाराजांच्या सर्व लीला भक्तांना एका ग्रंथाच्या माध्यमाने उपलब्ध व्हाव्या, त्यांची भक्ती वृद्धिंगत व्हावी एवढाच यामागचा शुद्ध आणि प्रामाणिक प्रयत्न आहे. श्री गजानन महाराजांचा मुक्काम नागपुरातील सीताबर्डी येथे गोपाळराव बुटींच्या वाड्यात असला तरी त्यांचा संचार नागपुरातील अनेक भागात होत असे. गोपाळरावांच्या वाड्यातील एक कर्मचारी महाराज जेथे जेथे जातील तेथे तेथे त्यांच्यासोबत पाठविला जाई. त्याला तसा हुकूमच होता. तोही महाराजांच्या सेवेत तत्पर असे. नागपूर येथे महाल परिसरातील म्युनिसिपाल्टीचा वरांडा, बडकस चौकातील बडकस यांच्या घराचा वरांडा, निकालस मंदिराच्या समोरील 2 चबुतरे ही महाराजांची बसण्या फिरण्याची ठिकाणे होती. महाराज त्या चबुतऱ्यावर चिलीमोडीत बसत. महाराज कुणाशीही बोलत नसले तरी त्यांचा स्वतःच्या मनाशीच संवाद सुरू असायचा आणि अधूनमधून त्यांची आवडती पदे म्हणणेही सुरू असायची. नागपुरातील इतवारी भागातील एक धनाढ्य माणूस महाराजांच्या दर्शनाला नियमितपणे येऊ लागला. त्यांची सेवा करायला लागला. हा गृहस्थ देखील इतरांप्रमाणेच धनसंपत्तीची हाव धरून महाराजांच्या दर्शनास येत असे. एकदा सर्वजण उठून गेल्यावर त्याने हळूच महाराजांकडे मागणी केली, ती म्हणजे भरपूर पैसा किंवा सोने मिळवून द्यावी अशी.
तो त्याच्या मनाचा हव्यास पाहून महाराज त्याला म्हणाले, सोने तुझ्या जवळ आहे, पण ते लांबही आहे. तू सकाळी खोदून पहा. तो गृहस्थ दर्शन घेऊन आनंदाने घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून एका ताटात पूजेचे सामान आणि पेढे घेऊन महाराजांकडे आला. महाराजांची पूजा करून त्याने त्यांच्या समोर पेढे ठेवले. महाराजांनी भोवताली जमलेल्या मुला माणसांना ते वाटून दिले. त्यांना या पेढ्याचे काय घेणे? ते त्या गृहस्थाला म्हणाले, तू पुढे हो, मी तुझ्या मागोमाग येतो. तुझ्या घरीच सोने आहे हे तुला दाखवून देतो. इतवारीतील दाट वस्तीत गल्लीबोळात असलेल्या त्या व्यक्तीच्या घरी ते जाऊन पोहोचले आणि सरळ घराच्या मागच्या बाजूस परसदाराजवळील एका कोपऱ्यात जाऊन उभे राहिले आणि त्या व्यक्तीस तेथील जागा खोदावयास सांगू लागले. त्या माणसाला धनसंपत्तीचा मोह होताच. तो लगेच कुदळी घेऊन तेथे खोदू लागला. त्या धनलोभी माणसास कधीही असे श्रमाचे काम न केल्यामुळे ते जमू शकले नाही. हातांनाही सवय नव्हती आणि त्यात जागा देखील अतिशय कठीण असल्याने त्याच्या हातांना फोड आले. घामाच्या धारा वाहू लागल्या. जेमतेम 1 फुटापर्यंतचा खड्डा खोदून झाला. त्या व्यक्तीची अशी अवस्था पाहून महाराज म्हणाले, अरे बाबा, सोने तर अजून फार लांब आहे. हा सगळा प्रकार इतर लोकांनाही कळला. त्यामुळे तेथे बरेच लोकही जमलेले होते. त्या लोकांनी त्याची टिंगल केली. या वेड्याने सावकाराला चांगलेच बनवले अशी टिंगल करीत सर्वजण तेथून निघून गेले. या प्रसंगानंतर काही दिवसांनी महाराज नागपूरहून हरिपाटलासोबत शेगावी परत आले. बराच काळ झाला. इसवी सन 1910 मध्ये महाराजांनी समाधी घेतली. नागपूर शहरात अंडरग्राऊंड ड्रेनेज खोदण्याचे काम सुरू करण्यात आले. या कामासाठी ठरलेले आवार सरकारी लँड ॲक्विझिशन ॲक्ट खाली संपादित करण्यात आले. त्या जागेवरील इमारती पाडून टाकण्यात आल्या. सर्वत्र बरेच खोल आणि लांबवर खड्डे खोदण्यात आलेत. या खोदकामासाठी उत्तर प्रदेशातील रिवा, बांदा जिल्ह्यातील मजूर आणण्यात आलेले होते.
या मजुरांना आठवड्याअखेर मोजणी केल्यानंतर त्यांनी केलेल्या कामाचे पैसे देण्यात येत असत. हे मोजणीचे काम नागपूर म्युनिसिपाल्टीचे इंजिनियर यादवराव देशपांडे यांच्याकडे होते. कामाची मोजणी चालू असतानाच एका मजुराने देशपांडे साहेबांना सांगितले की अत्यंत निकडीच्या कामानिमित्त मला गावी जाणे भाग असल्याने माझे कामाचे पैसे अन्य इसमास देण्यात यावे. त्याच्या अशा विनंतीवरून देशपांडे साहेबांनी नेहमीप्रमाणे एका छापील फॉर्मवर त्या माणसाचा अंगठा घेऊन ते पुढच्या कामासाठी निघून गेले. काही दिवसांनी उत्तर प्रदेशातील एक इन्स्पेक्टर देशपांडे यांच्या घरी आला. त्यांच्याबरोबर हातात बेड्या टाकलेला तो मजूर देखील त्यांना दिसला. त्यांनी चौकशी केली तेव्हा समजले की रिवा जिल्ह्यातील त्या मजुराच्या घरी पोलिसांना सोन्याच्या 4 लड्या सापडल्या. त्या मजुराच्या सांगण्याप्रमाणे तो नागपूरला ज्या जागी खोदकाम करीत होता तेथील जमिनीत त्याला त्या सापडल्या होत्या. त्याच्यावर पोलिसांचा विश्वास कसा काय बसेल? त्याची चौकशी किंवा पडताळणी करण्यासाठी त्याला बेड्या घालून नागपूरला पोलिसांनी आणलेले होते. पोलीस तपासात त्याला त्या सोन्याच्या लड्या खोदतानाच सापडल्याचा निष्कर्ष लागला. या प्रसंगात वर्णिलेले खोदकाम बऱ्याच वर्षापूर्वी श्री गजानन महाराजांनी त्या धनाच्या लालसेने आलेल्या श्रीमंत माणसाचे घरी सुरू असतानाच सापडले. त्याच्या या जागेवरच हा मजूर खोदत होता. त्याच जागेवर महाराजांनी त्या माणसाला खोदायला सांगितले होते, पण त्यावेळी तो जास्त खोदू शकला नाही. कदाचित ते सोने त्याच्या प्रारब्धात नसेल म्हणून महाराज त्याला म्हणाले होते, सोने तुझ्या जवळच आहे, पण ते लांबही आहे. जेव्हा हा मजूर त्या सोन्याच्या कारणाने पकडला गेला तेव्हा मात्र आधीचे टिंगल करणारे लोक मनात दुःखी झाले. त्यांना महाराजांच्या श्रेष्ठत्वाची कल्पना आली. या घटनेची माहिती यादवराव देशपांडे यांनी जाऊरकर यांना कथन केली होती. एकदा महाराज फिरत फिरत बडकस यांच्या वरांड्यामध्ये जाऊन बसले. नागपूर शहरात त्यांची महासंत म्हणून कीर्ती पसरलेली होती.
श्री गजानन महाराजांचे नाव सर्वश्रुत झाले होते. जवळजवळ 6 महिन्यांचा प्रदीर्घ काळ आणि या शहरातील गर्भश्रीमंत आणि कीर्तिवंत माणसाने म्हणजे गोपाळरावांनी स्वतः या महासंतास स्वगृही ठेवून त्यांची उत्तम बडदास्त ठेवावी हा विषय फार महत्त्वाचा होता. बडकस यांच्या घराच्या वरांड्यात टेकून महाराजांनी चौकीदाराकरवी चिलीम मागितली. चिलीम तर मिळाली, पण त्यात भरायला गांजा किंवा तंबाखू नव्हता. तरी त्या चिलमीला छापी म्हणजेच कापड गुंडाळून ती रिकामी चिलीम ओढावयास महाराजांनी सुरुवात केली. रिकाम्या चिलमीतून ज्वाला निघू लागल्या. महाराजांचा हा लीलाप्रसंग तेथे उपस्थित लोकांनी प्रत्यक्ष पाहिला. तेथील चौकीदार देखील चिलीम ओढण्यात सहभागी झाला. एवढ्यात मालकाची हाक ऐकून तो चौकीदार वर गेला. परत खाली येऊन पाहतो तर महाराज तेथे नसून त्याला त्या ठिकाणी त्यांच्या शरीराचे तुकडे इकडे तिकडे विखुरलेले दिसले. ते पाहून तो घाबरून गेला. हा प्रसंग जेथे घडला ते घर नागपुरातील प्रतिष्ठित वकिलाचे होते. त्यांच्या घरी हा भयंकर प्रकार झाल्याचे इतरांना कळल्यास फार मोठी बदनामी होईल या भीतीने घाबरलेल्या अवस्थेत तो धावतच वर जाऊन त्याने सर्व प्रकार मालकास सांगितला. मालकाला हे दृश्य दाखवावे म्हणून त्यांना तो खाली घेऊन आला. दोघेही येऊन पाहतात तर महाराज आरामात बसून चिलीम ओढीत होते. चौकीदाराचा डोळ्यांवर विश्वासच बसेना. महाराज खरोखरच उच्च कोटीतील संत आहेत याची त्यास खात्री पटली. ही महत्त्वपूर्ण हकीकत जाऊरकर यांना माधव श्रीधर पोद्दार यांच्याद्वारा मिळाली होती.
भक्तगण हो, आपण याआधी जे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.